सातारा शहरातील गजबजलेलं ठिकाण आणि विद्येचं मंदिर मानल्या जाणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रयत शिक्षण संस्थेच्या बाहेर रस्त्यावर प्री वेडिंग शूट सुरू होतं. दरम्यान यावेळी शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर नको ते चाळे करत गळ्यात गळे घालण्याचा प्रकार भर रस्त्यात सुरू होता. हा सगळा प्रकार शाळेचे विद्यार्थी कुतूहलानं बघत होते व आपापसात चर्चा करत होते. बघ बघ कशी गळ्यात गळे घालते, तो कशी मिठी मारतो. यामुळं शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर असं असभ्य व अश्लील वर्तन होते. ही बाब अतिशय निंदनीय असून याकडे प्रशासनानं गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. प्री वेडिंगच्या माध्यमातून मुलांचे व मुलींचं शालेय जीवनापासून कसे प्रेमसंबंध जुळले हे व्हिडिओच्या माध्यमातून लग्नाला येणाऱ्या लोकांना दाखवण्याचा नवीन पायंडा सध्या पडला असून ज्या शिक्षण संस्थेत शिक्षण घेतलं त्या ठिकाणी शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर असं हावभाव करून त्या विद्यार्थ्यांचं देखील डोक्यात इतक्या लहान वयात असे प्रकार रुजवणं हे कितपत योग्य आहे? त्यामुळे शाळा प्रशासनानं देखील त्यांच्या आवारात असे प्रकार होत असल्यास त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी पालकवर्गामधून होत आहे.
म्हणजे
काय चाललंय? मग जर मी बघतोय शूट घेतलंय मी सगळं.
नाही हो, एक दोन फोटो काढायचे.
फोटो नाही दादा, तुम्ही शूट अशा पद्धतीने घेताय, त्या लहान मुलांच्या डोक्यावर परिणाम व्हायचे वेगळे.
नाही, लहान मुलांचे फोटो नाही घेतले आम्ही.
नाही नाही, तसं नाही होणार दादा. आम्हाला कसं
लहान मुलांचा एक पण फोटो नाही आलाय.
अहो आम्ही बघतोय दादा मगासपासून, तुम्ही मगाशी तर कोणता सीन घेतला?
मला मला तुम्हाला काय बोलायचं ते मला कळालं.
अहो लहान मुलं आहेत, आताच त्यांच्या पुढे
नाही
चालेल चालेल चालेल.
जर असे विषय झाले तर हा
कळालं काय तुम्हाला काय जे बोलायचं ते मला कळालं. आयडिया आली मला. आणि आता निघतोच आहे.
आम्ही आता हा हो.
फक्त तेवढं प्रिकॉशन घ्या, शाळेच्या मुलांसमोर
नक्की नक्की नक्की
नाही नाही
असं नका करू.
नक्की.
आम्हाला उलट घेताय चांगलं आहे, काय अडचण नाही, आमचं साताऱ्याचं नाव होईल, पण लहान
नाही, बरोबर आहे. नाही नाही,
नाही नाही, बरोबर बरोबर.
मुलांसमोर नको
त्यांच्यावरती संस्कार बरोबर कळालं कळालं. नक्की
चालेल चालेल.
दादा Please.
नक्की, thank you.
नाही नाही नाही.
हा, नाही, नक्की.